आमंत्रण दिलं आहे. चीननं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या त्रिपक्षीय चर्चेच्या आवाहनाला नकार दिलाय. तसंच आपण अमेरिका आणि रशियासोबतच्या अण्वस्त्र निर्मूलन चर्चेत सहभागी होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. सर्व देशांची अण्वस्त्र क्षमता एकसमान नाही, त्यामुळे या बैठकीत चीनच्या सहभागाची अपेक्षा करणं तर्कसंगत अथवा वास्तववादी नसल्याचं चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते गुओ जियाकुन यांनी म्हटलंय. सर्वात मोठा अण्वस्त्र साठा असलेल्या देशांनी अण्वस्त्र निर्मूलनाची आपली विशेष आणि प्राथमिक जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी, असं आवाहनही त्यांनी केलंय. दरम्यान, अण्वस्त्र क्षमतेसंदर्भात स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटनं 2024 या वर्षासाठी जारी केलेल्या आकडेवारीनुसार अमेरिकेकडे 3708, रशियाकडे 4380, चीनकडे 500, फ्रान्सकडे 290 आणि ब्रिटनकडे 225 अण्वस्त्र आहेत. उपराष्ट्रपती.